नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या चॅनलमध्ये मी सुदाम वंजारे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पेट्रा क्रोटॉनचं प्लांट तुमच्यावाला जर खराब होत असेल, त्याची वाढ होत नसेल तर त्याला रिपॉटिंग कशा पद्धतीने करावं ते आपण आज पूर्ण व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. तर अशी आपण पद्धत वापरणार आहे की ज्यामुळे तुमचं प्लांट हे जे आहे शंभर टक्के सक्सेस होईल आणि चांगल्या पद्धतीने ग्रो करेल. तर मित्रांनो बघू शकता, हे छोट्या पॉटमध्ये आहे, सहा इंची पॉटमध्ये. आता याला आपल्याला मोठ्या पॉटमध्ये लावायचं आहे. तर मोठा पॉट आपण घेतलेला आहे बारा इंच. बारा इंच घेऊ शकता, चौदा इंच घेऊ शकता किंवा मग सोळा इंच प्लॉट पण तुम्ही घेऊ शकता. तर आपण या ठिकाणी बारा इंच पॉट घेतलेला आहे. तुम्हाला झाड जेवढं मोठं करायचं असेल जास्त तेवढं मोठा पॉट तुम्ही वापरू शकता. आता बघा, हे बारा इंची पॉट आहे. याच्यामध्ये आपण सुरुवातीला तीन होल करून घेतलेले आहे तळाला. बघू शकता या ठिकाणी आपण तीन होल केलेले आहे. आता हे तीन होल केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाण्याचं निचरा व्यवस्थित व्हावा त्यासाठी आपल्याला तळाला थोड्या एका बोटाच्या जाडी इतकं आपल्याला ही वाळू त्या ठिकाणी टाकायची आहे. ही वाळू आपण या पॉटमध्ये टाकून घेणार आहोत, जेणेकरून पाण्याचा निचरा व्यवस्थितपणे होईल. बघू शकता या ठिकाणी आपण याच्यामध्ये वाळू टाकलेली आहे. साधारणतः एक इंच इतकी जाडी आपल्याला वाळू टाकायची आहे. त्यानंतर बघू शकता हे सॉईल आहे जे आपण पॉटिंगसाठी वापरणार आहोत. आता या सॉईलमध्ये आपण काळी माती घेतलेली आहे. त्यानंतर पाण्याचा निचरा होईल अशी मातीसुद्धा याच्यामध्ये आहे. आणि त्याचबरोबर हे बघू शकता, हे शेणखत जे आहे ते आपण या मातीमध्ये मिक्स करणार आहोत. हे जवळपास तीस ते चाळीस टक्के शेणखत आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यानंतर पन्नास टक्के काळी माती आणि पन्नास टक्के थोडी भुरकी माती, म्हणजेच जी पाण्याचा निचरा करेल अशी माती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आता हे सगळं सॉईल मिक्सचर आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे. आता आपल्याला ही माती पॉटमध्ये टाकायची आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता ही माती या पॉटमध्ये आपण टाकत आहोत. तर टाकताना काळजी घ्यायची आहे, त्या मातीमध्ये कुठलाही खडा वगैरे नसावा आणि माती चांगली भुसभुशीत असावी, मऊ असावी. या ठिकाणी बघू शकता किती छानपैकी मऊ अशी ही माती आहे. आपण या पॉटमध्ये ती माती टाकून घेत आहोत. माती टाकताना आपल्याला ती माती नॉर्मली थोड्या प्रमाणामध्ये प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून त्या मातीमध्ये एअर गॅप आपल्याला दिसणार नाही, राहणार नाही.
तर मित्रांनो बघू शकता, हे आठ इंची पॉटमधून आपण हे रोप काढलेलं आहे, माती सगट काढलेलं आहे. माती याचीवाली आपल्याला तशीच ठेवायची आहे. माती सगट हे रोप या आठ इंच पॉटमधून काढून घ्यायचं आहे. तर काढताना एक काळजी घ्यायची आहे, त्याला नॉर्मली अशा पद्धतीने प्रेस करायचं आणि त्यानंतर हे रोप लूज होतं, मग ते माती सकट या ठिकाणी आपण अशा पद्धतीने काढू शकतो. तर आता हे रोप जे आहे हे आपण बरोबर सेंटरला ठेवायचं आहे आणि सरळ रेषेत ठेवायचं आहे. हे रोप ठेवताना आपला जो पॉट आहे तो जमिनीच्या प्लेन लेवलमध्ये असावा, जेणेकरून हे झाड तिरपं होणार नाही, सरळ राहील. तर अशा पद्धतीने आपण बघू शकतो हे रोप आता सरळ या ठिकाणी आपण सेंटरला ठेवलेलं आहे. आता आपल्याला आजूबाजूने माती टाकायची आहे. माती टाकत असताना नॉर्मली आपल्याला हळूहळू त्याला प्रेस करायचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी एअर त्या मातीमध्ये राहणार नाही. तर मित्रांनो बघू शकता याच्यामध्ये आपण आता पूर्णपणे माती भरली. पॉटमध्ये माती भरल्यानंतर आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. साधारणतः साधारणतः दोन बोटाच्या जाडी इतकी आपल्याला जागा सोडून द्यायची आहे, ज्यामुळे आपल्याला पाणी टाकता येईल. त्यानंतर शेणखत वगैरे जर आपण टाकणार असेल तर ते त्यासाठी याच्यामुळे या ठिकाणी जागा असेल त्या शेणखताला वगैरे टाकायला, त्यासाठी आपल्याला दोन बोटाच्या जाडी इतकी जागा सोडायची आहे आणि हे दोन बोटा इतकं आपल्याला सुरुवातीला पाणी द्यायचं आहे. त्या पाणी तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला याला वॉटरिंग. तर बघू शकता मित्रांनो, जी दोन बोटाची जाडी आपण ठेवली होती त्याच्यापैकी जवळपास दोन बोटं आपण मात पाणी पूर्णपणे याला सोडलेलं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण पेट्रा क्रोटॉन प्लांट जे आहे ते रिपोर्टिंग करू शकतो. या ठिकाणी बघू शकता काही प्लांट आपण आठ इंच पॉटमध्ये रिपोर्ट केलेले आहे. तर या ठिकाणी काही प्लांट असे आहे जे आपण यापूर्वी रिपोर्ट केलेले आहे, ती मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर मित्रांनो हे बघा, हे प्लांट जे आहे हे चार महिन्यापूर्वी मी या आठ इंच पॉटमध्ये रिपोर्ट केलं होतं. तर बघू शकता किती छानपैकी हे घनदाट आणि टवटवीत कलरफुल झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण रिपोर्ट करून आपल्या प्लांटला घनदाट आणि टवटवीत सुंदर बनवू शकतो. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.